नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 3450 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आहे 615 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 1145 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2737 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 6382 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 125 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.